शिराळा येथील जगप्रसिद्ध नागपंचमी उत्सवास सुरुवात झाली असून भक्तांनी अंबामाता मंदिर परिसरात मोठी गर्दी केली. तसेच पारंपरिक वाद्याच्या निनादात शिराळा नगरी दुमदुमून गेली. शिराळा येथे नागपंचमी उत्सवासाठी आज सकाळपासून अंबामाता मंदिर परिसरात भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. अंबामाता मंदिर परिसरात विद्युत खेळणी मोठ्या प्रमाणात आली आहेत. खेळण्याच्या दुकानांनी मंदिर परिसर गजबजला आहे. बॉम्बे शोध पथक व नाशक पथक, श्वान पथक, खिसेकापू विरोधी चार पथके, गुंडाविरोधी विशेष पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण अशी विविध पथके स्थापून मिरवणूक मार्गावर सोळा सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. नागपंचमी उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी शिराळा नगरी सज्ज झाली आहे. नगरपंचायत, प्रशासन, पोलीस, वन खाते यांनी जय्यत तयारी केली आहे. गावात साठ मंडळांनी प्रतिकात्मक नागप्रतिमांची मिरवणूक काढण्यासाठी तयारी सुरू केली आहे. डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्याने शिराळा नगरी दुमदुमली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्तात तैनात करण्यात आला आहे.